आषाढ महिना, वर्षावास प्रारंभ, सकाळचे वातावरण, धुक्याने दाटलेले डोंगर, पक्ष्यांचा किलबिलाट. आणि हा बघा, रोज सकाळी सकाळी आवाज देऊन असं खायला मागणारा काऊ. आमच्याकडे आषाढ महिना आला की तळणीचे पदार्थ सर्रास केले जातात. त्यामधला एक पदार्थ गुळाच्या कापण्या आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. इथे मी अर्धा किलो गूळ एक ग्लास पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि ते पाणी गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेले आहे. हे गुळाचे पाणी जास्त वेळ गरम करायचे नाही. जर जास्त वेळ गरम केले तर त्याचा पाकही बनू शकतो. आणि गुळाचे पाणी हे जास्त देखील करायचे नाही. जर जास्त केले तर आपल्या कापण्या सपाक बनू शकतात, म्हणजेच गोडीला कमी बनू शकतात. गरम केलेले गुळाचे पाणी साधारण कोमट होऊ द्यायचे आहे आणि मगच घ्यायचे आहे. इथे मी साधारण एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेले आहे आणि एक अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ एकत्र मिक्स करून त्याच्यामध्ये चवीपुरते मीठ घालूया. चिमूटभर खायचा सोडा घालूयात. अर्धा चमचा बडीशेप पावडर याच्यामध्ये घालूयात आणि यामध्ये तयार केलेले कोमट गुळाचे पाणी घालून पीठ मळून घेऊयात. पीठ जास्त सैलही नाही आणि जास्त घट्टही नाही. आपण ज्याप्रमाणे चपातीसाठी पीठ मळतो त्याच प्रकारे हे पीठ मळून घेऊयात. इथे मी पिवळा गूळ वापरल्यामुळे पिठाचा कलर देखील असा पिवळा आलेला आहे. तर इथे देसी गूळ वापरला असता तर पिठाचा कलर हा चॉकलेटी लालसर रंगाचा आला असता. तयार पिठाचा एक गोळा घेऊन त्याला गव्हाचे पीठ लावून लाटून घेऊयात. चपात्या आपण जशी बनवतो त्याच प्रकारे हा गोळा लाटायचा आहे, पण जरासा जाड लाटायचा आहे. जर तुम्हाला मऊ लुसलुशीत कापण्या हव्या असतील तर जरासा जाडसर लाटायचा आहे आणि जर तुम्हाला कुरकुरीत किंवा कडक हव्या असतील तर जरा पातळ लाटून घ्या. इथे लाटी लाटून झालेली आहे तर त्यावर खसखस लावून घेऊयात. खसखस लावून घेतल्याच्या नंतर ही लाटी पुन्हा एकदा लाटून घेऊयात, जेणेकरून खसखस लाटीला चांगली चिटकून राहील. कापण्या ह्या डायमंड शेपमध्ये असतात, तर डायमंड शेपमध्ये ह्या कापण्या कट करून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याला वेगवेगळ्या शेपमध्ये देखील कट करू शकता. तर इथे मी कापण्या अशा प्रकारे कट करून घेतलेल्या आहेत. कट केलेल्या सर्व कापण्या एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेऊयात.
आणि याच प्रकारे बाकीच्या लाट्या देखील लाटून घेऊयात आणि याचप्रमाणे याच शेपमध्ये कट करून घेऊयात. तर इथे मी सर्व तयार पिठाच्या गोळ्याच्या लाट्या लाटून घेतलेल्या आहेत आणि कट देखील करून घेतलेले आहेत. आता या कापण्या तळून घेऊयात. तर इथे गॅसवर तेल गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये या सर्व कापण्या तळून घेऊयात. सुरुवातीला तेल चांगलं गरम करून मीडियम टू हाय फ्लेमवरती आलटीपलटी करून या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. कापण्यांना हलका सोनेरी रंग आला की या कापण्या तेलामधून बाहेर काढून घ्यायच्या आहेत. तेलामधून बाहेर काढल्याच्या नंतरही तळण्याची प्रोसेस ही चालू राहते. तर अशा प्रकारे दुसऱ्या कापण्याही आपण तळून घेऊयात. तर कापण्या मस्त तयार झालेल्या आहेत. अशा या कापण्या तुम्ही प्रवासामध्ये नेऊ शकता, लहान मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता, अगदी चहासोबत देखील खाऊ शकता. माझी ही गुळाच्या कापण्यांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.